नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज ऐकूया माझी राजकीय विषयावरची एक नवीन वात्रटिका. वात्रटिकेचा विषय राजकीय जरी असला तरी त्याच्यामध्ये वेगळेपण असं आहे. दररोजच्याच वात्रटिकेमध्ये किंवा कवितेमध्ये वेगळंपण आपण ऐकता आहात. तर आजची ही वात्रटिका, परवाच दुसरा टप्पा संपला आहे निवडणुकीचा लोकसभेच्या आणि आता तिसरा येऊ घातला आहे. तर या विषयावरची माझी ही वात्रटिका आहे. वात्रटिकेचं नाव आहे दुसरा संपला तिसरा येईल, कोण किती आघाडी घेईल. दुसरा संपला तिसरा येईल, कोण किती आघाडी घेईल. दुसरा टप्पा परवा संपलाय, काय होईल ते नंतर कळेल. दुसरा टप्पा परवा संपलाय, काय होईल ते नंतर कळेल. प्रत्येकजण म्हणतोय मला 3 लाखाची आघाडी मिळेल. कुणी उभा राहिलेला असू द्या, ते म्हणतो छे आपलं सीट तर शुअर आहे आणि 3 लाखाच्या पुढूनच बोलायचं. प्रत्येकजण म्हणतंय आघाडी तर एकालाच मिळणार आहे. म्हणून दुसरा टप्पा परवा संपलाय, काय होईल ते नंतर कळेल आणि प्रत्येकजण म्हणतोय मला 3 लाखाची आघाडी मिळेल. आपल्या आपल्या कल्पनेप्रमाणे सगळे गाणे गात असतात. आपल्या आपल्या कल्पनेप्रमाणे सगळे गाणे गात असतात आणि राजकारणात अनेक जणांचे खायचे वेगळेच दात असतात. ज्यांना क्लीन चिट मिळाली आहे त्यांचे जीव भांड्यात पडलेत. ज्यांना क्लीन चिट मिळाली आहे त्यांचे जीव भांड्यात पडलेत आणि बाकीचे सुद्धा घोटाळेवालेच, पण ते बाहेरच्या तांड्यात पडलेत. निष्कलंक माणसाची मात्र नेहमीच राजकारणात कोंडी असते. बघायलोत आपण की ज्याच्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही, ज्याच्यावर जो अत्यंत निष्कलंक चारित्र्याचा आहे, अशांची किती बेजारी लावली सगळ्यांनीच. आता तो पुरून उरतो सगळ्याला ही गोष्ट सोडून द्या, परंतु किती दात आहे सगळ्यांचा त्याच्यावर. आणि म्हणूनच निष्कलंक माणसाची मात्र नेहमीच राजकारणात कोंडी असते आणि भ्रष्टाचारी नसतानाही त्याची बदनामी अनेकांच्या तोंडी असते. विकासाऐवजी आता डोक्यात वेगळीच बात आली आहे. विकासाऐवजी आता डोक्यात वेगळीच बात आली आहे आणि निधर्मी राष्ट्रात निवडणुकीचा मुद्दा फक्त जात झाली आहे. बरोबर आहे का नाही बघा.
विकासाऐवजी आता डोक्यात वेगळीच बात आली आहे आणि निधर्मी राष्ट्रात निवडणुकीचा मुद्दा फक्त जात झाली आहे. धन्यवाद. माझी वात्रटिका नक्कीच आपल्याला आवडली असेल असा विश्वास मला वाटतो. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय, नवीन वात्रटिका आणि नवीन कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.